हातकणंगलेचा निकाल हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी धक्कादायक ठरणार. दोन्ही खासदारांच्या नाराजीचा फायदा वंचित आघाडीला होणार. वंचितचे उमेदवार डी सी पाटील खासदार होणार. गाव तिथं शाखा सुरू झाल्यानं कार्यकर्त्यांचं जाळं संपूर्ण महाराष्ट्रभर विस्तारलंय. फक्त एका हातकणंगले लोकसभा मतदारसंघात तेराशे बूथ कमिट्या स्थापन केल्या असून प्रस्थापित राजकारण्यांच्या विरोधात वंचित विकास आघाडी हा सक्षम पर्याय म्हणून उभा राहिल्यानं आमच्या उमेदवाराचा विजय निश्चित आहे. हातकणंगलेचा निकाल हा पूर्ण महाराष्ट्रासाठी धक्कादायक ठरणार आहे, असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे राज्य प्रवर्तक प्राध्यापक सोमनाथ साळुंखे यांनी व्यक्त केला. ते हातकणंगले येथील वंचित बहुजन आघाडीच्या परिचय मेळाव्यात बोलत होते. पुढे प्राध्यापक साळुंखे म्हणाले की विद्यमान खासदारांच्या वरील नाराजी व शेट्टी जनतेच्या विश्वासास पात्र नाहीत, त्यामुळे जनता आता वंचितच्या डी सी पाटील यांच्या मागे उभी राहील. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसपैकी पंधरा खासदार वंचितचे निवडून येतील. प्रकाश आंबेडकर यांना लोकशाहीचं सामाजिकीकरण करण्याचं आहे, तेही नुसतं बोलायचं नसून करून दाखवायचं आहे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डी सी पाटील यांनी सांगितलं, बाळासाहेब आंबेडकर यांनी मला उमेदवारी देऊन अल्पसंख्याक समाजास न्याय देण्याचं काम केलं आहे. अन्यायाविरुद्ध न्यायाचं व्यासपीठ मिळवून दिले. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करून नेत्यांनी मला वंचित ठेवलंय. निवडणुकीमध्ये कुठल्याही पक्षाविरुद्ध अथवा व्यक्तीविरुद्ध टीका करणार नसून वंचितची भूमिका पटवून सांगितली जाईल. बैठकीस जिल्हा प्रभारी डॉक्टर कांतीताई सावंत, जिल्हा अध्यक्ष विलास कांबळे, दयानंद कांबळे, महासचिव पुंडलिक कांबळे, सिद्धार्थ कांबळे, महादेव कुंभार, इंद्रजित घारे, युवक जिल्हाध्यक्ष मिलिंद संधे, जयश्री कांबळे, वासंतीताई मेहतर, मच्छिंद्र कांबळे, गौतम दिवाण यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
त्या विश्वासाला पात्र राहून आम्ही ही निवडणूक सर्वच पदाधिकाऱ्यांच्या विश्वासावर.